तर आपली या महाराष्ट्रातील मल्हार कोळी, माधव कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी समाज बांधवांची जी मागणी आहे की प्रमाणपत्र सुलभतेने मिळायला पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळायला पाहिजे. मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खानदेश विदर्भामध्ये सुद्धा काही भागामध्ये प्रमाणपत्र मिळतात, परंतु कर्मचाऱ्यामार्फत जेव्हा पैशाची देवाणघेवाण होते तेव्हा प्रमाणपत्र मिळते. आणि वडिलाकडे का जर का जात प्रमाणपत्र आहे तर त्याच्या एका मुलाला मिळतं आणि एका मुलाला मिळत नाही. एका भावाकडे जात वैधता प्रमाणपत्र असते तर दुसऱ्या भावाला कोर्टामध्ये जाऊन चकरा मारावं लागतं. आणि आपली या आदिवासी बांधवांची आर्थिक परिस्थिती ही एकदम बिकटची असल्यामुळे प्रत्येक अर्जदार हा कोर्टामध्ये जाऊ शकत नाही. त्यासाठी समिती आहे की समित्यामधून जे बोगस लोक असतील त्यांना या बाजूला सारून खऱ्या आदिवासींना जात वैधता प्रमाणपत्र हे सुलभतेने मिळायला पाहिजे. यासाठी जात पडताळणी समिती आहेत, परंतु जात पडताळणी समिती सुद्धा आपल्याला वारंवार डावलते. जेव्हा कोर्टाने आदेश दिला तर समिती जात वैधता प्रमाणपत्र आपल्याला देते, परंतु आपल्याला सुलभरित्या समितीतून जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही. जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, दोन हजार चौदाला देखील रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वात जो महाराष्ट्रातील कोळी बांधवांचा मोर्चा झाला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांना आपल्याला आश्वासन दिलं होतं की मी सत्तेत आल्यानंतर हा कोळी बांधवांचा जात प्रमाणपत्राचा आणि वैधता प्रमाणपत्राचा हा प्रश्न कायमचा मिटवेल, परंतु देवेंद्र फडणवीस हे विसरून गेले. आपल्या हजारो आया बहिणीचे कुंकू पुसण्याचं काम हे जात होतं जात प्रमाणपत्रामुळे झालं. या देवेंद्र फडणवीस मला तर असं वाटतं की एक प्रकारचा आपल्या कोळी बांधवासोबत जातीवाद करू लागले. कोणत्याही जाती धर्माचं आंदोलन असलं, कोणत्याही प्रकारचं उपोषण असलं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यात वेळात वेळ काढून त्यांच्या शिष्य शिष्टमंडळाला वेळ देतात, परंतु कोळी जमाती एकमेव अशी आहे महाराष्ट्रामध्ये कुठेही आंदोलन असो मुख्यमंत्री याची दखल घेत नाही. मागच्या वेळेस पाहिलं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे होते, जळगावला आंदोलन झालं, बुलढाण्याला आंदोलन झालं, अमरावतीला आंदोलन झालं, संभाजीनगरला झालं, प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होऊन सुद्धा मुख्यमंत्री आपली गोष्ट कानावर घेत नाही.